नमस्कार. गीता आणि ज्ञानेश्वरी राहायचा उद्देश काय आहे? काय होतं की आपण केव्हाही गीता वाचली तर त्याच्यात श्रीकृष्ण सारखा अर्जुनाला म्हणत असतो की तस्मात योगी भवार्जुन, हे अर्जुना योगी हो तू, माझ्याशी एकरूप हो, तुझा जीव माझ्याशी समर्पित होऊन एकरूप कर, तुझा जीव शिव करून टाक आणि बस झालं, तुला अजून काही करायची गरज नाही. काय सुंदर गॅरंटी दिलेली आहे बघा, तस्मात योगी भवार्जुन, अजून तुला करायची काही गरज नाही. मग अर्जुन म्हणतो की अरे एवढे सगळे तपश्चर्या करता, एवढं काय काय करता, तू एवढं सोपं कसं काय केलं? तर अकरा अध्यायात तुम्ही बघितलं असेल की त्याला स्वतःला जाणवतं की श्रीकृष्णाचे अगणित रूप तो बघतोय आणि तो त्या भगवंताशी एकरूप झालेला आहे आणि त्याला विशेष दृष्टीमुळे त्याला ते दिसतंय. अशी विशेष दृष्टी प्रत्येकाला येऊ शकते. प्रत्येक जण अर्जुनासारखं भगवंताशी योगी होऊन योगरूप होऊ शकतो. युजे युंजती योगा म्हणजे आपला जीव अनंतकोटी ब्रह्मांड नायकाशी एकरूप करून टाकणे, आपल्या जीवाला अनंतकोटी ब्रह्मांड नायकांनी आपल्यात समर्पित करून घेणे, त्याला योगी म्हणतात. आणि भक्त म्हणजे विभक्त नसावा तरीच भक्त म्हणा की आपण त्या भगवंताशी एकरूप झाल्यावर आपल्याला कोणीही विलग करू शकत नाही, त्याला भक्त म्हणतात. आपण हे सारखं सारखं बघत असतो. असं झाल्यावर किती सुंदर जीवन होईल. भगवंत जो आहे तो आपल्या प्रत्येक हृदयाच्या ठोक्याने, श्वासागणिक, जिभेच्या बोलण्याने किंवा खाताना पिताना जेवताना जिभेच्या मार्गाने, डोळ्यांच्या उघडझापीने, कानातून ऐकताना, बुद्धीने विचार करताना, प्रत्येक कर्म करताना भगवंताशी आपण एकरूप होत आहे. असाच सगळ्यांना अनुभव येईल आहे की जसा ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की कानांना वाटतं की आपण डोळे व्हावं, डोळ्यांना वाटतं आपण कान व्हावं, आपण ऐकावं, आपण बघावं, असं सगळ्यांशी म्हणजे असं जीवन आपण प्रत्येक क्षणाला जगू शकतो. प्रत्येक क्षणी भगवंताचा अनुभव आपण घेऊ शकतो, असं स्वतः ज्ञानेश्वर महाराजही म्हणतात आहे. आणि असंच श्रीकृष्ण पण म्हणतो आहे की असं तुम्ही जीवन जगा आणि आपण असं जगू शकतो. हेच गीता लिहिण्याचं उद्देश आहे की प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक शक्ती, प्रत्येक एंटिटी भगवंताशी एकरूप होऊन जीवन जगेल आणि स्वतःचं स्वतःच्या जीवनाचं सार्थक करून घेईल, समर्पित करून घेईल, एक जबरदस्त सामर्थ्यशाली जीवन जगू शकतो प्रत्येक व्यक्ती.
आता तो कोणतं काम करतोय, साधं पोळ्या लाटण्याचं काम करतोय की अभ्यास करतोय की ऑफिसचं काम करतोय की देशाचं की जगाचं काम करतोय, प्रत्येक व्यक्ती इम्पॉर्टंट असते, प्रत्येक व्यक्तीचं काम इम्पॉर्टंट असतं आणि त्याची कर्म हीच पूजा होऊन जाते. मग प्रत्येक क्षणी भगवंतच आपल्याकडनं काम करून घेतोय तर ते भगवंताचंच कार्य होऊन गेले ना. की तुम्ही साधं जेवता आहे, बोलता आहे की स्वयंपाक करताय तरी ते भगवंताचंच काम होत आहे ना. कारण की भगवंतांनी ज्या लोकांना जन्माला घातलेलं आहे, जे लोक आपल्या सगळे समोर आहेत त्यांनाच तुम्ही जेवायला देताय, त्यांच्याच करता तुम्ही स्वयंपाक करताय, तर भगवंतच त्या रूपाने स्वयंपाक करतोय आणि जेवू घालताय. ब्रह्मार्पणम ब्रह्मवीर ब्रह्माग्नो ब्रह्मणाहुतम ब्रह्मैव तेन गंतव्यम ब्रह्मकर्म समाधिना, की सर्व ब्रह्मतत्वच करताय. आपल्याला असं प्रत्येक क्षणाला जाणवू शकतं, सगळ्यांना हा अनुभव येऊ शकतो, सगळ्यांना. ज्ञानेश्वर महाराजांनी गीतेत आपल्या गीतेचं भाष्य करताना भावार्थ दीपिका ज्ञानेश्वरी तर हेच सांगितलं आहे की प्रत्येकाचा हा जन्मसिद्ध अधिकार आहे, टिळक म्हणतात तसं, आणि हे होऊ शकतं. तर हेच गीता ज्ञानेश्वरी लिहायचं उद्देश आहे की प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक शक्ती आपल्या मनामध्ये रामराज्य निर्माण करू शकतो. सर्वत्र आपल्या मनात, आत बाहेर, कुटुंबात सर्वकडे सर्वीकडे रामराज्य निर्माण करू शकतो. स्वानंदबोध पाटण निर्माण करू शकतो, आनंदवन भुवन निर्माण करू शकतो. शाश्वत विकास लक्ष प्रत्येकाची समृद्धी होऊ शकते. अंतर्गत समृद्धी की आपलं मन एकदम तुका आकाशा एवढा होऊन गेलेला आहे, जीव शिवरूप होऊन गेलेला आहे. त्यांना तर जेवायला पण नव्हतं तरी पण ते तुका आकाशा एवढा म्हणायचं. म्हणजे या ज्या लौकिक गोष्टी आहेत त्याच्यापेक्षा परे ते गेलेले होते. लौकिक तर ते म्हणायचे की मग आम्ही काय कोणाचे खातो, तो राम आम्हाला देतो. सगळे कामं व्यवस्थित केल्यावरही लोक छळ करत असतील तर काय बोलतील ते. तरी आपण इतकं शुद्ध पवित्र आपण जीवन जगायचा प्रयत्न करायचा. आणि हेच गीता आणि ज्ञानेश्वरी लिहायचं उद्देश आहे की प्रत्येकाचं जीवन सुफल संपन्न, आत्मज्ञानाने परिपूर्ण, शुद्ध भक्तीने परिपूर्ण, भगवंताशी एकरूप झालेलं आहे चोवीस तास सातही दिवस आणि पूर्ण जन्मभर. आणि मग काय स्वानंद बोधपाटण, रामराज्य, आनंद भुवन सर्वत्र निर्माण होईलच होईल. शाश्वत विकास लक्ष पृथ्वीवर राहिले काय, चंद्रावर राहिले काय, ते उद्देश साधेलच साधेल. असं एक संपन्न जीवन जगायचा आपण प्रयत्न करूया. आणि तीच तेच उद्देश गीतेचा आहे आणि तीच इच्छा भगवंताची पण आहे. तीच इच्छा ज्ञानेश्वर महाराजांनी पसायदानामध्ये अपेक्षित ठेवलेलं आहे की सगळ्यांची जे खळांची व्यंकटी सांडो, सगळ्यांच्या वाईट दृष्टी, वाईट शक्ती, आतमधले वाईट खल म्हणजे त्यांच्यातल्या वाईट गोष्टी निघून जाऊन ते शुद्ध पवित्रच होतील. मग शुद्ध पवित्र झाल्यावर काय राहिलं, सगळे भगवंताशी एकरूप झाले ना. असं जीवन सगळ्यांनी जगावं हेच गीतेचं ज्ञानेश्वरीचं उद्देश आहे.
चला आपण तसं जीवन जगायचा प्रयत्न करूया. धन्यवाद.